नमस्कार, आपण बघत आहात AAWAJ SATYACHA NEWS. आपण या ठिकाणी आलेलो आहोत अमरावती आयुक्तालय आणि सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांनी माहितीचे अधिकार टाकून जात पडताळणीची माहिती मागितली, परंतु त्यांना डावळाडावळ करून अधिकारी कोणताही त्यांना उत्तर देत नाही आणि माहिती देत नाही. आपल्यासोबत आहे सामाजिक कार्यकर्ते, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. चला तर.
माझं नाव ज्ञानेश्वर गोविंदराव चिबडे. मी एक सामाजिक कार्यकर्ता असून आमची जात आंध आदिवासी असून मी श्री बोंतावार मॅडम गृहपाल पुसद यांची व्हॅलिडिटी मागणी केली होती. त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारची जात वैधता प्रमाणपत्र नसून शासनाने दिनांक कार्यालयाचे पत्र क्रमांक 1003 दिनांक 7/3/2/22, पत्र क्रमांक 2423 दिनांक 9/6/2/22, पत्र क्रमांक 3313 दिनांक 17/8/2022, पत्र क्रमांक 26 दिनांक 2/1/24, 3 कार्यालयाचे स्मरणपत्र क्रमांक 938 दिनांक 21/3/24, स्मरणपत्र क्रमांक 1781 दिनांक 20/6/24 हे वारंवार शासनाने यांना जात पडताळणी सादर करा म्हणून लेटर देऊनसुद्धा यांनी जात पडताळणी सादर केलेली नाही. तर माझा आदिवासी समाजसेवक असल्याने माझा वैयक्तिक प्रश्न आहे की ही मॅडम जे आहे, तर माझं म्हणणं आहे की बोगस आदिवासी असल्याचा संशय आहे. कारण जर आदिवासी आहे तर शासनाने ज्या दिवशी नियुक्ती आदेश झाला आहे 9/9/14, तिथून 6 महिन्याच्या आत व्हॅलिडिटी सादर करायला पाहिजेत, तर यांनी सादर केलेली नाही. करिता मी रितसर यांना जात व्हॅलिडिटी प्रमाणपत्र आणि TCची मागणी केली होती. यवतमाळ श्री माहिती अधिनियम 2005 कलम 21(1) अन्वये माहिती देण्यात ज्ञानेश्वर गोविंदराव चिबडे मी अर्जदार. मी जनहित माहिती अधिकारी तथा समाज सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यवतमाळ श्री मंगला मून मॅडम यांच्याकडे मी दिनांक 16/11/24, 4/11/24 रोजी अर्ज सादर केला होता. त्यांनी माहिती आपल्या अर्जाची मागणी केली. गृहपाल मागासी मुलींचे व शासकीय वसतिगृह पुसद यांच्या संबंधित असल्यामुळे यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आला होता. त्यांनी मला कोणतीही प्रकारची माहिती दिली नाही. त्यांनी सर्व वैयक्तिक माहिती असल्या बाबतचे मला एक लेटर पाठवले. मी त्याच्यावर माझे समाधान झाले नाही. त्याच्यामुळे मी अमरावती समाज कल्याण आयुक्त एस. एस. बोबडे, जन माहिती अधिकारी तथा समाज कल्याण अधिकारी गट ब, कार्यालय प्रादेशिक आयुक्त, समाज कल्याण विभाग, अमरावती यांच्याकडे अपील दाखल केली होती. तर माझी अपील दिनांक 10/1/25 रोजी दुपारी 12 वाजता सुनावणी झाली. त्यांच्यात स्वतः वारे साहेब यांनी माझी म्हणणे ऐकून घेतले, परंतु आजपर्यंत मला कोणत्याही प्रकारचा आदेश दिला नाही. तर माझा
मला सांगा साहेब, तुम्ही आता बुवा हे पत्रव्यवहार केला, तुम्हाला माहिती भेटली नाही आणि हे माहिती न दिल्यास तुम्ही आता पुढील उपाय तुमचा काय आहे?
साहेब, आता एकदा आम्ही आणखी निवेदन देऊन पाहू काय होते. आम्ही पुण्याला पण अपील केलेली आहे माहितीचा अधिकार आयुक्ताकडे. त्यांनी जर माहिती मला दिली नाही तर आम्ही सामाजिक कार्यकर्ते या हॉस्टेलसमोर उपोषणाला बसू.
धन्यवाद साहेब. त्यांना माहिती न दिल्यास समाज कल्याण अधिकारी यांच्या कार्यालयासमोर भव्य दिव्य आंदोलन करणार आहेत सामाजिक कार्यकर्ते. AAWAJ SATYACHA NEWS, मुख्य संपादक, पुसद.